श्रीगोरोबा सामाजिक संस्थेच्या वतीने आदिवासी पाड्यावर दिवाळी फराळ व कपड्यांचे वाटप. नाशिक रोड वडनेर दुमाला येथील श्रीगोरोबा सामाजिक संस्थेच्या वतीने आदिवासी भागातील पाड्यावर दिवाळी निमित्त फराळ व कपड्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे समाजातील दुर्लक्षित व आर्थिकदृष्ट्या मागास घटकांपर्यंत दिवाळी सणाचा आनंद पोहोचवण्याचे काम संस्थेच्या वतीने करण्यात येते. श्रीगोरोबा सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी तेथील नागरिक व लहान मुलांसोबत संवाद साधून शिक्षणाचे महत्त्व, आरोग्याची काळजी आणि स्वच्छतेबाबत मार्गदर्शन केले. या प्रसंगी पेठ तालुका बोर्डा येथील पाटील भास्कर लोहार व सरपंच नामदेव मुंडकर तसेच सादरपाड्याचे पाटील दिगंबर मोरे यांच्यासह श्रीगोरोबा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय जोरेकर, उपाध्यक्ष विठोबा देवराम कदम, सचिव अशोक जगन्नाथ अडके, खजिनदार सुभाष त्र्यंबक गरजू, व्यवस्थापक प्रदीप नरोटे व ज्ञानेश्वर जोरेकर, भारत हंडोरे, धर्मा पाटील, दिगंबर मोरे यांच्यासह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.